जा आधी लाडक्या आहेत त्यांना प्राप्त होत किंवा वर्तमानपत्रांमधून सुद्धा जी काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी या योजनेच्या संदर्भातली समज गैरसमज हा काही दिवसांपासून पाहायला मिळत आहे खरं तर आजपर्यंत आम्ही कुठल्याही आतापर्यंत ज्यांना ज्यांना लाभ दिलेला आहे त्यांच्यापैकी कुठल्याही लाडक्या बहिणीचे पैसे किंवा लाभ हा परत घेण्यात आलेला नाही आहे हे मला आपल्या माध्यमातून निश्चितपणाने स्पष्ट करायचं आहे आमच्याकडे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये स्थानिक प्रशासनाकडे ॲप्लिकेशन्स येत आहेत म्हणजे काही निवेदनं येत आहेत की ज्या स्वतःहून स्वइच्छेने व्हॉलेंटरीली ज्या पात्र होत नाही आहेत योजनेमध्ये त्यांचे त्यांचे त्या ठिकाणी खालच्या स्तरावर निवेदनं येत आहेत की आम्ही साधारणपणे ह्या योजनेमध्ये पात्र नाही आहोत तर आम्हाला आमचा लाभ हा बंद करायचं आहे किंवा आम्ही ह्या योजनेसाठी आता पात्र होत नाही आहोत तर त्या संदर्भातले जे ॲप्लिकेशन्स आहेत ते आम्हाला स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून काही विभागाची जी आम्ही हेल्पलाईन केलेली आहे काही डायरेक्ट विभागाकडे असेल तर अशा पद्धतीची येत आहेत पण हा साधारणपणे रफली जो आकडा आहे हा आ, का हा काही तीन साडेतीन चार हजारमध्ये असेल आणि तो रोज पाच दहा पाचदा अशा पद्धतीचे अर्ज आहेत काही याच्यामधले डोमेसाईलचे आहेत म्हणजे आत्ता लग्न होऊन ज्या इतर राज्यांमध्ये ज्या वास्तव्यास गेलेल्या आहेत ऑगस्ट किंवा ज्या महिन्यामध्ये आम्ही लाभाची सुरुवात केली त्यावेळेला त्या अविवाहित होत्या आणि त्या राज्यामध्ये या ठिकाणी रहिवासी होत्या त्या पद्धतीनं त्या लाभ घेत त्या काहींची इन्कम वा, का वेग वेग जे आहे अडीच लाखापेक्षाचं उत्पन्न कदाचित त्यांचं जास्ती असेल किंवा आत्ता वाढलेलं असेल काहींनी आत्ता कदाचित चारचाकी वाहनं घेतलेली असतील त्यावेळेला कदाचित दुचाकी वाहनंच असतील सरकारी नोकरी काहींना लागलेली आहे तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या कारणास्तर कारणांनी त्यांनी खाली वेगवेगळ्या जे काही विंडोज आहेत त्याच्यामध्ये त्यांनी ॲप्लिकेशन केलेले आहेत पण त्याच्यातूनही किंवा इतर जी काही आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत कुठल्याही लाडक्या बहिणीचा लाभ हा आत्तापर्यंत शासनाने किंवा विभागाने परत घेतलेला नाही आहे स्व इच्छेनी ज्या माझ्या लाडक्या बहिणी योजनेमध्ये पात्र नाही आहेत त्या स्वतःहून त्या ठिकाणी म्हणत आहेत की आमचा लाभ जो आहे तो आपण त्या ठिकाणी परत घ्यावा किंवा आम्ही आप आता या योजनेसाठी आम्ही पात्र नाही आहोत अशा पद्धतीचे जे ॲप्लिकेशन्स येत आहेत त्या संदर्भातली जी भूमिका आहे ती आम्ही वेळोवेळी स्पष्ट केलेली आहे ज्या माझ्या लाडक्या बहिणींना लाभ गेलेला आहे आत्तापर्यंत म्हणजे किती चार हफ्ते असतील पाच हफ्ते असतील काही इंना सहा हफ्ते गेले असतील कारण जुलै ऑगस्टचा आम्ही एकत्रितपणाने दिलेला होता त्याच्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याचा नऊ ऑक्टोबरला दिलेला होता डिसेंबर महिन्याचा आम्ही पंचवीस ते तीस डिसेंबर दिलं होतं आत्ता आम्ही जानेवारी महिन्याचा जो आहे आता उद्या पर्वामध्ये त्याची सुरुवात होईल आणि सव्वीस जानेवारीच्या आत त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील त्याच्यामुळे कुठंही आम्ही आत्तापर्यंत कुठलाही लाभ हा रिफंड किंवा परत कुठल्याही अकाउंटमधनं घेतलेला नाही आहे याची आपल्या माध्यमातून मला निश्चितपणाने राज्यातील सर्व माता भगिनींना लाडक्या बहिणीच्या लाभार्थ्यांना मला त्या ठिकाणी सांगायचं आहे आणि संदर्भामध्ये कुठलाही अशा पद्धतीचा निर्णय विभाग किंवा सरकारने घेतलेला नाही आहे त्यामुळे जे काही या संदर्भातला संभ्रम तयार करण्यात येतो आहे त्यामध्ये अजिबातही माझ्या कुठल्याही लाडकी बहिणच्या लाभार्थ्यांनी त्या संभ्रमाला बळी पडू नये आम्ही कोणाचाही लाभ परत घेतलेला नाहीये त्या संदर्भातला कुठलाही निर्णय हा विभाग किंवा शासन स्तरावर झालेला नाहीये मागणार नाही इच्छा आहे त्यांनी परत धोरण पुढे पण जाणार निश्चितपणाने कारण आम्ही आता ज्या लाडक्या बहिणींनी लाभ घेतलेला आहे शेवटी साधारणपणे आपण लक्षात घ्या की आम्ही दोन किंवा तीन महिन्याच्या गॅपनी लाभ दिलेला आहे आत्ता डिसेंबरचा एक महिन्याचाच लाभ गेलाय किंवा जानेवारीचा आता जाणार आहे तो जानेवारी महिन्याचाच लाभ जाणार आहे पण याच्या आधी नऊ ऑक्टोबरला जो आम्ही लाभ दिला होता तो सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा मिळून होता किंवा जो ऑगस्ट महिन्यामध्ये दिला तो जुलै आणि ऑगस्टचा मिळून होता त्यामुळे दोन दोन तीन तीन महिन्याचे लाभ गेलेले आहेत काहींचे व्हेरिफिकेशन स्क्रुटिनी होऊन जो तीन महिन्याचा कालावधी लागलाय त्यांना कदाचित तीन महिन्याचा एकत्र लाभ सुद्धा ऑक्टोबर महिन्यामध्ये मिळालेला आहे आणि मग त्यावेळेला त्यांच्या काही लक्षात आलेलं आहे की बाबा आपलं काही ड्युप्लिकेशन झालेलं आहे अकाउंटचं काहींचा आधार कार्ड त्यांच्या मुलाचा त्यांनी नंबर दिलेला स्थानिक पातळीवर असेल पण नाव त्यांचं दिलेलं होतं तर अशा पद्धतीचं काही झालेलं आहे आणि ला ही मुख्यमंत्री लाडकी बहीण ही काही एकमेव योजना नाही आहे ज्या अशा पद्धतीचं क्रॉस वेरिफिकेशन किंवा स्क्रुटिनी करणारं ही नवीन योजना आहे चार पाच महिनेच झाले ती योजना सुरू होऊन म्हणून त्या संदर्भातले वेगवेगळे जे काही संभ्रम आहेत किंवा ज्या काही अफवा आहेत ते पसरवण्याचं काम होतंय शासनाची आत्तापर्यंत कुठल्याही विभागाची तुम्ही कुठलीही योजना जर घेतलीत तर त्याचं सालाबादप्रमाणे स्क्रटिनी किंवा क्रॉस वेरिफिकेशन होतच असतं तुम्ही संजय गांधी निराधार योजना जर घेतलीत तर त्याचंसुद्धा वर्षातून एकदा त्याचं क्रॉस वेरिफिकेशन होत असतं कोण ला पात्र आहेत कोण अपात्र आहेत तसंच सिलेंडरचा असेल सबसिडीचा असेल किंवा तुमची नमो शेतकरी असेल वेगवेगळ्या योजनांची जी आहे ती वर्षभरामध्ये एकदा तरी स्क्रुटिनी होतच असते ही रूटीन प्रोसिजर आहे ही काही जगा वेगळी किंवा प्रचलित नसणारी किंवा नवीन आणलेली काही ही प्रक्रिया नाही आहे योजना नवीन असल्यामुळे हे पहिलंच वर्ष असल्यामुळे त्या संदर्भातला संभ्रम हा निर्माण करण्यात येतोय आत्तापर्यंत कुठल्याही योजनेचा वेगवेगळे विभाग अन्न नागरी पुरवठा असेल कृषी विभाग असेल तुमचं इतर काही त्या संदर्भातले आदिवासी विभाग असेल कुठल्याही ह्याची जी थेट लाभाची योजना आहे ह्याच्या संदर्भातली जी क्रॉस व्हेरिफिकेशन किंवा स्क्रुटिनी किंवा त्याचं मूल्यमापन करणं ही एक नियमित असणारी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये काही वेगळं काही आहे अशातला काही भाग नाही आत्ता एकच वर्ष अजून पूर्णपण नाही झालेला योजना आणून त्याच्यामुळे त्या संदर्भातले वेगवेगळे जे काही समज आहेत ते प होत आहेत पण ही एक रुटीन प्रोसिजर आहे आम्ही आत्तापर्यंत कुठल्याही एकाही महिलेचा लाभ हा त्यांच्या इच्छेविना किंवा त्यांनी शासनाला व्हॉलेटरीली रिक्वेस्ट केलेली आहे की बाबा मला आता सरकारी नोकरी लागलेली आहे आता मी आपल्या ह्या योजनेसाठी काही पात्र होत नाही आहे तर त्या पद्धतीचे ॲप्लिकेशन झाले असतील तर हा वेगळा भाग झाला पण त्यांच्याही आणखीन आम्ही कोणाची याच्यामध्ये लाभ हा परत घेतलेला नाही आहे आणि स्क्रुटिनीमध्ये कोणाचे लाभ परत घेण्याचे पाच महिन्याचे का सहा महिन्याचे हा तर प्रश्नच त्या ठिकाणी उद्भवत नाही कारण त्यासंदर्भातला निर्णयच अजून विभाग किंवा शासनाने अशा पद्धतीची कुठेही चर्चाही झालेली नाही आहे आणि निर्णयही झाले नाही जो कशा संदर्भातला साधारणपणे हा मी सुरुवातीला सांगितला की हा जो डेटा आहे हा रोज वेगवेगळ्या पद्धतीनं बदलत असतो रोज पाच सहा पाच सहा ऍप्लिकेशन येतात खालच्या स्तरावर येत असतात साडेतीन चार हजार आत्तापर्यंत त्या ठिकाणी आलेले असतील पण त्याच्यामध्ये रोज जी काय आहे चार पाच दहा अर्जांची ही वाढच होत असते पण हे आम्ही मागवून घेतलेले नाही आहेत हे स्वतःहून जे लाभार्थी आहेत ज्यांना ज्यांनी लाभ घेतलेला आहे ला दोन तीन चार महिने पण त्यांना ते त्या ठिकाणी आता वेगवेगळ्या कारणांमुळे त्यांना माहिती झालेली आहे की आपण आपात आहोत हे व्हॉलेंटरिली जे देत आहेत स्व हे त्या आपण अर्जांबद्दल बोलत आहे आम्ही शासन म्हणून कुठल्याही एका लाभार्थ्याच्या लाभालाही हात लावला नाहीये किंवा त्यांच्याकडे कुठल्या पद्धतीची आम्ही संपर्क करून कुठली माहिती अजून मागवलेली नाही अर्ज पुढे असे तर आपणच त्या ठिकाणी आपल्याही माध्यमातून अनेकदा गेलेला आहे की चार साडेचार महिला अशा आहेत चार साडेचार हजार आहेत आमचा हा आकडा जो रोज पाच दहा महिलांचा आहे अर्ज हे होते तो रोज बदलत साधारणपणे ते असेल पण त्या त्याची किंवा पैसे परत घेणं ही प्रक्रिया काही आम्ही त्यांच्या अजून केलेली नाही इतर वेळेला जी प्रचलित पद्धत असते की ज्या वेळेला एखाद्या रिफंड uh, होत असतं त्यावेळेला ते शासनाच्या तिजोरीमध्ये जात असतं आणि त्याच्यामध्ये ट्रेजरी डिपार्टमेंट जे असतं नियोजन किंवा आपलं तो जो विभाग आहे तो आम्हाला महिला व बालविकास विभागाला ज्या संदर्भात ज्या पद्धतीनं त्यातल्या त्या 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 सूचना देतील की त्याच्यासाठी ते कुठली विंडो आम्हाला उपलब्ध करून देतील की शासनाच्या तिजोरीमध्ये ती, ती रक्कम यावी आणि मग ती वेगवेगळे जी काही लाभाच्या योजना असतील किंवा वेगवेगळे जे काही शासनाचे इतर प्रोजेक्ट्स असतील तर त्यासाठी ते वापरावे तर तो त्या शासन म्हणून तो अधिकार असतो तर ती जी विंडो आम्हाला उपलब्ध करून देतील त्या पद्धतीनं ती प्रक्रिया होईल पण अद्याप तरी ज्यांनी व्हॉलेंटरीली आमच्याकडे अर्ज दिलेले आहेत त्यांच्या संदर्भातली पण ही प्रोसिजर अद्यापही सुरू झालेली नाही <laughs> साधारणपणे अर्ज दिलेले आहेत दिलेले आहेत त्याच्या संदर्भातली त्यांनी कारण जोडलेली आहेत मला असं वाटतं की साधारणपणे अशा पद्धतीचे वक्तव्य हे करणं माझ्यासाठी सुद्धा ते आश्चर्यजनकच आहे कारण शेवटी मी आज ज्या मताधिक्याने निवडून आलेली आहे त्याच्यामध्ये महायुतीचे नेतृत्व असतील देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत एकनाथजी शिंदेसाहेब आहेत एक माझं आमचे पक्षाचे अध्यक्ष अजितदादा असतील ज्यांच्या नेतृत्व तिघांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढवलेली आहे आणि आम्ही सगळ्यांनी एकमेकांसाठी काम केलेलं आहे एकमेकांसाठी जर कामच केलं नसतं तर इतकं मताधिक्य किंवा इतकं मेंडेट हे महायुतीला मिळालंच नसतं शेवटी घटक पक्ष म्हणून आम्ही एकमेकांसाठी काम केलेलं आहे महायुतीचा उमेदवार निवडून यावा यासाठी आम्ही सगळ्या पक्षांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्ष असो किंवा भारतीय जनता पक्ष असो किंवा आर पी आय असो आमचे घटक पक्ष असो आम्ही सगळ्यांनी एकजुटीने काम केलेलं आहे आणि म्हणून आज आम्ही दोनशे सदतीस जे काही मॅन्डेट आहे ते महायुतीला त्यानिमित्ताने मिळालेलं आहे त्याच्यामुळे आत्ता त्याचं मूल्यमापन करणं आता पाच वर्षांनी ज्या वेळेला निवडणुका येईल त्यावेळेला त्या संदर्भातलं जे काही मूल्यमापन ते आहे ते होईल आता आम्ही सगळेजण निवडून आलेलो आहे आणि आम्हाला पुढची पाच वर्ष एकत्रितपणाने काम करायचंय कुठेही शासनाचं महायुतीचं नाव खराब होणार नाही आपल्या मुख्यमंत्री आज देवेंद्रजी फडणवीस साहेब हे दाओसला गेलेले आहेत ते महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करायला तिथं अधिकाधिक आपल्याकडे इन्व्हेस्टमेंट यावी आपल्या इथं रोजगार निर्मिती व्हावी आपलं रिप्रेझेंटेशन करायला ते तिकडे गेलेले आहेत आणि ते आमच्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी तिथं करतायत आणि अशा वेळेला आम्ही कुठल्या वेगवेगळ्या गोष्टींच्या संदर्भातले काही कुरघोड्या आणि मूल्यमापन करून काय झालं काय होऊ शकलं असतं ह्या संदर्भातल्या खटाटोकमध्ये पडण्यापेक्षा आपल्याला पुढच्या पाच वर्षामध्ये राज्याला पुढं यायचं आहे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून यायचं आहे मला वाटतं त्या विषयाला जर आपण जास्त महत्त्व दिलं आम्ही तर मला वाटतं निश्चितपणाने ते योग्य राहील आम्हाला इतक्या मोठ्या पद्धतीनं लँडस्लाईड विक्ट्री लोकांनी दिलेली आहे शेवटी जनतेसमोर आपण काय उदाहरण ठेवतोय जनतेला कुठेही वाटायला नको की बाबा यांना आपण का निवडून दिलं या गोष्टीचा आम्ही जास्त विचार करणं गरजेचं नाही मला वाटतं ती कारणं मला माध्यमांच्याकडूनच पोहोचलेली आहेत जे, जे काही तीन चार दिवसापासून चाललेलं आहे त्या संदर्भात आणि आमची एक भूमिका त्याच्यामध्ये आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आता राज्यामध्ये नाही